इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटची पासष्टावी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेनं आठशे बावन्न उद्योजकांना व्यवसायासाठी प्लॉट उपलब्ध करून दिले आहेत. आता तारदाळ इथल्या ब्याऐंशी एकर जमिनीसाठी शासनाकडे पैसे भरले आहेत. ही जमीन मिळाल्यानंतर उर्वरित उद्योजकांना प्लॉट दिले जातील, असं चेअरमन राहुल खंजिरे यांनी सांगितलं. संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते.
इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटची पासष्टावी सर्वसाधारण सभा पार पडली. एकोणीसशे एकोणसाठ साली स्थापन झालेल्या या संस्थेनं सभासदांना उद्योग उभारणीसाठी अडतीस एकर जमीन मिळवून दिली. सध्या या संस्थेकडे दोनशे सात एकर जमीन असून आठशे बावन्न उद्योजकांना प्लॉट वाटप केलं आहे. Airjet loom, rapier, autoloom, powerloom, sizing, processing, engineering क्षेत्रातील foundry, machine shop, fabrication, offset printing, sawmill, hotel, गोदाम, वे ब्रिज यासह विविध उद्योग या ठिकाणी सुरू आहेत. लघु उद्योजकांसाठी पाच कॉमन हॉल बांधून अल्प भाडेदरानं दिले आहेत. संस्थेच्या मालकीचे दोन पेट्रोल पंप आहेत. उद्योग व्यवसायांना चालना मिळत असल्याचं चेअरमन राहुल खंजिरे यांनी सांगितलं. आता उर्वरित सभासदांसाठी तारदाळ इथं ब्याऐंशी एकर जमीन शासनाकडे मागणी केली असून त्यासाठी आवश्यक रक्कम भरली आहे. या कामासाठी न्यायालयीन लढा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. संस्थेचे मॅनेजर प्रदीप पोवार यांनी नोटीस वाचन केलं. उपस्थित सभासदांनी त्याला मंजुरी दिली. सभेला महादेव कांबळे, सुनील पाटील, प्रकाश नवनाळे, राजू बिद्रे, आनंदा मालू, राजू बोरगावे, सी ए विलास पाडळे, सागर कोईक, वसुधा पोटे यांच्यासह संचालक, सभासद, उद्योजक उपस्थित होते.